संदर्भ मागासवर्गीयांची काय परिस्थिती आहे या राज्यामध्ये? तुम्हाला असं वाटतं का मागासवर्गीय पुढे गेले? अरे ज्या मागासवर्गीयांना वर्षानुवर्ष अन्याय सहन केला त्या मागासवर्गीयांना तरी न्याय मिळाला? तुम्हाला वाटतं की 10 लोक पुढे झाले, कोणी वकील झाला, कोणी जज झाला, कोणी मुख्य न्यायाधीश झाला, कोणी कलेक्टर झाला, मग सगळे मागासवर्गीय सुधारले असं तुम्हाला वाटतं काय? आजही गावकुसाच्या बाहेर वाड्या तांड्यामध्ये राहणारा मागासवर्गीय आजही जसाचा तसा आहे, सवलतीपासून तो वंचित आहे. आजही त्याला कुठल्याही सवलती त्या ठिकाणी मिळाल्या नाही. विशिष्ट याच्यापुरतं तुम्ही नका बघू, काही लोकांपर्यंत बघू नका काय मागासवर्गीय पुढे गेला, पण या मागासवर्गीयांचा स्वातंत्र्यपूर्व आम्ही अन्याय केला, ज्या प्रगत समाजाने त्यांनी अन्याय केला त्याला तुम्ही न्याय देणार आहात का? वर्षानुवर्ष ज्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी उपहास सहन केला, अवहेलना सहन केली. अरे लहानपणामध्ये मी पाहिलेलं त्या कालखंडामध्ये की गावामध्ये घुसताना मागासवर्गीय बंधू एखादा आला त्या ठिकाणी तर तो खाली पाय डोकं खावलून चपला हातामध्ये घेऊन असा घेऊन तो म्हणायचा जोहार मायबाप जोहार. अरे किती अन्याय केला तुम्ही, मग त्या अन्यायाची परतफेड आता करणार आहात की नाही? आजही त्यांना गाव कुसाबरोबर तुम्ही राहतात, आजही त्यांना पंक्तीमध्ये स्थान नसतं, आजही त्यांना जेवणावळीसाठी आम्ही बोलवत नाही, अजूनही आमच्या मनामधला भेदभाव गेलेला नाही. मग हा नष्ट करणार काय आयोग तुमचा? सामाजिक सगळ्या व्यवस्था करू शकाल तुम्ही निर्माण, तुम्ही रस्त्या करू शकाल, पाणी करू शकाल, सगळं करू शकाल, पण जर समाजाने मनामनामध्ये विष पसरवलेला आहे तुम्ही कमी करू शकणार आहात का? नाही कमी करू शकणार. मग असे आयोग नेमून काय उपयोग आहे तुमच्यामध्ये? मला आदिवासींच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय की या ठिकाणी मी बऱ्याचदा जातो, आमच्याकडे आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहतोय, मी मोलगीला गेलोय, मोलगी, धडगाव, अक्कलकुवा, आमचा दिलावरसिंग दादा पाडवींचा आमचा वाड्या विहीर असो का तिकडचं खापरगाव असो का असेल, धडगाव, अक्कलकुवा, मोलगी या भागामध्ये आजही अशी स्थिती आहे अध्यक्ष महोदय की या सगळ्या भागात म्हणजे अक्कलकुवापासून सगळ्या भागामध्ये की त्या ठिकाणी कुठल्याही व्यवस्था डॉक्टरांच्या नाही. दवाखाने बांधले आहे, दवाखाने बांधले आहेत बऱ्याच ठिकाणी पडके झाले, दवाखान्यात म्हणजे लाईट नाही, अवस्था दुरावस्था झाले. मागासवर्गीयांच्या शाळा झाल्या, आदिवासी आश्रमशाळा झाल्या, आदिवासी आश्रमशाळेची इतकी दुरावस्था आहे. अरे त्या मुलांना ते माणसं आहेत रे, माणसाचे पिल्लं आहेत ते, निदान त्यांच्याकडे बघून तरी जगा. काय कुपोषण बालकं दिसतात त्या शाळांमध्ये वगैरे वगैरे. त्यांच्यासाठी आलेल्या सगळ्या व्यवस्था असेल, त्यांच्यासाठी आलेल्या शाळांच्या व्यवस्था, अन्नामध्ये अन्न पुरवठा करताल, पोषण आहार देत असाल, अन्न आहार देतात, गेला सगळा आदिवासींच्या नावानं गोल होतो, वरून ठेका निघाला, खाली मिळत नाही, तो तसाच कुपोषित आहे. त्यांच्यासाठी ज्या मेडिकलच्या व्यवस्था आहेत, ज्या काही मुली महिला बाळ आहेत, स्तनदा माता असतील, दूध आपल्या ह्याच्यामधल्या माळा असतील, गर्भवती महिला असतील, त्यांच्या संदर्भामध्ये काय काळजी घेता तुम्ही? कुठली काळजी घेताय त्याच्यापर्यंत? काय तुम्हाला मिळतंय? मला तर वाटते की हे सगळं सगळं सरकार जे कुणाचेही असतील, पण हे सरकार त्या लोकांचे टिंगल करत आहे.